शेतकरी मित्रांनो, seven H P diesel engine सोबत पन्नास टक्के सबसिडी. मशीन सोबत शेतकरी मित्रांनो तुम्हाला मिळणार पाच अटॅचमेंट फ्री. एवढंच नाही शेतकरी मित्रांनो, मशीन सोबत तुम्हाला मिळणार फ्री होम डिलिव्हरी आणि लाईव्ह डेमो सुद्धा. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, agrineer agro machinery या कंपनीने आपल्या शेतकरी बांधवांसाठी तुम्ही बघू शकता सेव्हन एच पीचं diesel engine मॉडेल लॉन्च केलेलं आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी विथ पन्नास टक्के सबसिडी. हे सबसिडीला अप्रूव्ह आहे. तुम्ही बघू शकता हे मशीन चालवायला अतिशय सोपं आहे. दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स असे त्याला गिअर आहेत आणि एक क्राऊन पिनियन मध्ये त्याचा गिअरबॉक्स बनवलेला आहे. या मशीनला इझी गिअर सिस्टीम आहे. हे मशीन कसं वर्क करतंय आणि या मशीनचा कसा लाईव्ह परफॉर्म आहे ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर जाणून घेऊया मशीन विषयी. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता या मशीनला आपलं सात एच पीचं diesel engine आहे. आणि तुम्ही बघू शकता ह्या मशीनला ऍडजस्टेबल हँडल बार सुद्धा आपण दिलेला आहे. ऍडजस्टेबल हँडल बार मुळे काय होतं की आपल्या ऍडजस्ट हाईटनुसार आपण त्याला ऍडजस्ट करू शकतो, आपली कमी जास्त हाईटनुसार आपण त्याला ऍडजस्ट करू शकतो. पण बघू शकता की आपला इझी हँडल तुम्ही बघू शकता, इझी गिअर शिफ्टर सिस्टीम दिली आहे. तुम्ही बघू शकता दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स असे आपले जे तीन गिअर आहेत या मशीन सोबत येतात. सेफ्टी क्लच आपण दिलेला आहे जेणेकरून आपल्याला कोणता ऍक्सिडेंट होत नाही. आपलं डिझेल किंवा पेट्रोल दोन्ही मशीनला आपण हा सेफ्टी क्लच दिलेला आहे, त्यामुळे कोणताही ऑपरेशन करताना कोणताही अडथळा येत नाही, कोणताही ऍक्सिडेंट होत नाही. तुम्ही बघू शकता की इकडे आपला हा जो रिव्हर्स गिअर आहे, रिव्हर्स गिअर आपण आपल्या राईट हँडमध्ये दिलेला आहे. ते दाबल्यानंतर ज्यावेळी रिव्हर्स गिअर टाकताना मशीन न्यूट्रल ठेवायचं, रिव्हर्सचा गिअर आहे तो प्रेस करायचा, त्यानंतर सेफ्टी क्लच दाबायचा. अशा प्रकारे हे रिव्हर्स घेताना चांगल्या प्रकारे आपण सेफ्टी दिली आहे. तुम्ही बघू शकता ही रिव्हर्स गिअर सिस्टीम. हे बघू शकता की इथं आपण ऍक्सिलेटर सुद्धा दिलेला आहे. आपल्याला जर टॉर्क जास्त पाहिजे असेल, स्पीड जास्त पाहिजे असेल, ताकद जास्त पाहिजे असेल तर आपण त्याला ऍक्सिलेटर आहे तो ऍडजस्ट करू शकतो. इझी गिअर शिफ्टर सिस्टीम आहे, त्यामध्ये आपण बघू शकता हा कनेक्टिंग रॉड आहे, चांगल्या प्रकारे आपला वर्क करतोय. शेतकरी मित्रांनो, या मशीनचा मेंटेनन्स मध्ये तुम्ही बघू शकता की आपलं जे गिअर ऑइल आहे, नव्वद नंबरचं gear oil E P nine E P ninety नव्वद नंबरचं जे गिअर ऑइल आहे ते वापरायचं आहे. दीड लिटरचा आपला गिअर बॉक्स आहे. आणि आपलं जे वीस डब्ल्यू चाळीसचं जे इंजिन ऑइल आहे, इंजिन ऑइल आपण तुम्ही बघू शकता हा जो नॉब दिलेला आहे, बघू शकता की या प्रकारे आपण इंजिन ऑइल आपल्या मशीनमध्ये टाकायचं. फ्युएल टँक सुद्धा दिलेला आहे, तुम्ही बघू शकता की यामध्ये आपण शेतकरी मित्रांनो आपण बघू शकता की आपलं हे दोन लिटरचा जो डिझेल फ्युएल टँक आहे ते आपण दिलेला आहे. तुम्ही बघू शकता विथ सायलेन्सर आणि विथ एअर फिल्टर असं आपलं हे मशीन आपण शेतकरी बांधवांसाठी डिझाईन केलेलं आहे. इझी बंपर सिस्टीम दिली आहे की ज्यावेळी आपल्या बांधावरून चालायचं असतं त्यावेळी मशीन उचलताना तुम्ही बघू शकता की ही जी इझी इझी ऑपरेशन व्हावं त्यासाठी आपण ही बंपर सिस्टीम आपल्या मशीनला दिली आहे. मशीन चालू करण्यासाठी रिक्वायर स्टार्टर सिस्टीम दिली आहे, त्यामध्ये आपण रिक्वायर स्टार्टरचा उपयोग करून आपण मशीन चालू करू शकतो. त्यामध्ये जर तुम्हाला चालू करायला डिझेल इंजिनला जर त्रास होत असेल तर शेतकरी बांधवांना आपण त्यासाठी नवीन नवीन जुगाड केलेले आहेत. ते बघू शकता की आपला जो न्यू हँडल स्टार्ट आहे ते अटॅचमेंट दिले आहे. आपलं जे दहा एच पीचं डिझेल मॉडेल आहे त्याला आपण सेल्फ स्टार्ट दिला आहे. बॅटरी अटॅचमेंट आपण देऊन त्यामध्ये सेल्फ स्टार्टनं आपण मशीन चालू करू शकतो. त्यामुळे डिझेल इंजिन म्हणत असाल तर डिझेल इंजिन चालू करण्यासाठी सुद्धा आपण बऱ्याच प्रकारचे जुगाड केलेले आहेत जे आपल्या शेतकरी बांधवांसाठी चालू करण्यासाठी काहीच प्रॉब्लेम येणार नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता पीटीओ अरेंजमेंट आपण या मशीनला दिलेलं आहे. डिझेल इंजिनचं डिझेल इंजिनला आपण बघू शकता ही पीटीओ जी अरेंजमेंट आहे, आपली फुल्ली बेल्ट अरेंजमेंटनुसार याला आपण अटॅचमेंट जोडू शकतो. मागं आपला जो हिच पॉईंट आहे, त्या हिच पॉईंटला आपला डेप्थ रॉड यांसारख्या अटॅचमेंट आपला पस्तीस पेक्षा जास्त अटॅचमेंट त्या पॉईंटला आपण इथं जोडू शकतो. आपला क्राऊन पिनियनमध्ये गिअरबॉक्स बनवलेला आहे, ना की कोणता चेन ड्राईव्ह आहे. गिअर ड्राईव्हमध्ये आपलं मशीन आहे ते मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. बघू शकता क्राऊन पिनियनमध्ये आपलं जे गिअरबॉक्स आहे तो गिअरबॉक्स आपण मॅन्युफॅक्चरिंग केला आहे. शेतकरी मित्रांनो, या मशीन सोबत तुम्हाला मिळणार आहेत पाच अटॅचमेंट. यामध्ये बघू शकता rotor, side disc, razor, cultivator आणि लेवलर असे या पाच अटॅचमेंट आपल्याला मशीन सोबत फ्रीमध्ये मिळणार आहेत. कंपनीची जी ऑफर आहे, सध्या जी आता जी ऑफर चालू आहे त्यामध्ये तुम्ही बघू शकता की आपल्याला विथ फ्री होम डिलिव्हरी आणि विथ लाईव्ह डेमो या अटॅचमेंट या अटॅचमेंट लाईव्ह डेमो आणि डिलिव्हरी या तीन प्रोसेस आपण आपल्या मशीन सोबत फ्रीमध्ये आता देणार ही कंपनीची ऑफर आहे. तर या ऑफरचा नक्की फायदा घ्या आणि आपलं मशीन आजच बुक करा. शेतकरी मित्रांनो, हे मशीन बुक करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही आपलं मशीन आजच बुक करू शकता. शेतकरी मित्रांनो, या मशीन सोबत आपला पन्नास टक्के सबसिडी मिळणार आहे. सबसिडीची जी काही प्रोसेस आहे, जसं की फॉर्म भरणे यांसारख्या प्रोसेस आपली कंपनी करणार आहे. बघू शकता की आपली कंपनी हे सगळं फॉर्म भरायची प्रोसेस करते. त्यानंतर तुमचं सबसिडीमध्ये नाव आल्यानंतर त्यानंतर तुम्हाला अलर्ट करायचं काम सुद्धा कंपनी करते. त्यामुळे तुमचं नाव आल्यानंतर तुम्हाला फोन येईल, त्यामध्ये तुमचं नाव आलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला सबसिडीचा फायदा मिळून जातो. तर शेतकरी मित्रांनो, हे मशीन आजच बुक करा आणि आपल्या agrineer कंपनीला आपली सेवा करण्याची नक्की संधी द्या आणि सबसिडीचा फायदा घ्या. अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर मशिनरीविषयी माहितीसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.